मित्रांनो नमस्कार. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत जामखेड या ठिकाणी होणार असून कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालय शेजारी मोकळ्या मैदानावरती ही 66वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आहे आणि या स्पर्धेचं आयोजक आमदार रोहितदादा मित्रपरिवार कर्जत जामखेड यांनी या ठिकाणी केलेलं आहे. दिनांक 26 मार्च ते 30 मार्च या 5 दिवसाच्या कालावधीत ही महाराष्ट्र केसरीची स्पर्धा पार पडणार आहे आणि या स्पर्धेचं मातीपूजनचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार तसेच कुस्ती क्षेत्रातील गुरुवर्य वस्ताद काका पवार आणि कुस्ती क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत हा भूमिपूजनचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आपण पाहू शकताय मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ताच या ठिकाणी या भूमिपूजनचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि आपण बघू शकताय मित्रांनो,
आवाज येतोय का? आज या ठिकाणी कर्तृत्ववान आमदार, प्रत्येक क्षेत्रावर प्रेम करणारे आमदार म्हणून ज्यांची महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे, अशा सन्माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांच्या प्रयत्नामधून ठिकाणी पार पडते, ही फार मोठी गोष्ट आहे. या अधिवेशनासाठी उपस्थित असणारे कुस्तीगीर परिषदेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, महाराष्ट्रातून आलेले हिंद केसरी
आपण पाहू शकताय मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी कुस्तीसाठी जे मंडप आखाड्याचे काम करायचे आहे ते सर्व सामग्री आलेले आहे आणि आजपासून या ठिकाणी हे काम चालू होणार आहे.
ऋषीभाऊ दांडे नेहमी म्हणायचे,
भूमिपूजनचा कार्यक्रम आज आमदार रोहितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि कुस्ती क्षेत्रातील सर्वच दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत आज कर्जत येथे पार पडलेला आहे. दिनांक 26 मार्च ते 30 मार्च या 5 दिवसाच्या कालावधीत या महाराष्ट्र केसरीचा कुस्ती थरारक या कर्जत जामखेड तालुक्यातील कर्जत या ठिकाणी होणार आहे.
एक महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं खऱ्या का खोट्या माहित नाही अधिवेशन झालं. या कुस्तीगीर परिषदेच्या अधिवेशनासाठी सगळे येणार आहेत, परंतु मी माझ्या माहितीप्रमाणे सांगतो, ही कुस्तीगीर परिषद खरी, कारण ज्या कुस्तीगीर परिषदेला 40 वर्षापासून पवार साहेबांनी सहकार्य केलं आणि ज्या वेळेस पवार साहेबांनी कुस्तीगीर परिषदेला सहकार्य करायला सुरू केलं त्यावेळेस पैलवानकीला चालना मिळाली आणि पैलवान घडले.
आपण पाहू शकताय मित्रांनो या ठिकाणी भव्य दिव्य असं आखाडा उभारण्यात येणार आहे. आपण पाहू शकताय मित्रांनो भूमिपूजनचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मातीपूजन भव्य दिव्य असं नियोजन आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळ कर्जत जामखेड यांच्या माध्यमातून होणार आहे.
असा कुणी माणूस आहे का महाराष्ट्रात देशात कुस्तीसाठी IPL घेणारा? ते सुद्धा पवार साहेबांनी सुरू केलं.
धन्यवाद मित्रांनो.